एका महिलेने आपल्या ताकदीच्या जोरावर तीन चोरांना पळवून लावला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर भरपूर प्रमाणात व्हायरल झाला आहे. ही घटना एका ज्वेलरच्या घरी घडली आहे. तीन चोर दिवसाढवळ्या ज्वेलरच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र एका महिलेने बुद्धीच्या आणि साहसाच्या जोरावर त्या चोरांना पळवून लावलं. महत्त्वाचं म्हणजे हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील झपाट्याने व्हायरल होत आहे. हा सगळा प्रकार पंजाबच्या अमृतसरमधील वेरका येथील एका ज्वेलरच्या घरी घडला आहे. अमृतसरमध्ये राहणाऱ्या मनप्रीत यांनी सांगितले की त्या कपडे सुकत घालण्यासाठी गच्चीवर गेल्या होत्या. तेव्हा त्या महिलेंनी वरून पाहिलं की तिच्या घराबाहेर तीन युवक तोंडाला कपडा बांधून उभे होते. तेव्हा त्या महिलेला शंका आली आणि ती धावत खाली आली. जशी ती खाली आली तशी ते तीन युवक घरांची भिंत ओलांडून घरात शिरण्याचा प्रयत्न करत होते. महिलेनं थोडासाही विलंब न करता दरवाजा बंद केला. ते चोर दरवाजाला बाहेरून जोरात धक्का देऊ लागले, पण महिलेने दरवाजा उघडू दिला नाही. ती दरवाजाला जोराने अडवून राहिली. या सगळ्या झटापटीत घराची कुंडी तुटली, पण महिलेने हार मानली नाही. सरतेशेवटी चोरांनी तिथून धूम ठोकली. मात्र या महिलेचं सोशल मीडियावर जोरदार कौतुक होत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.